kartavya Lok Marathi, लोककर्तव्यासाठी सदैव अग्रेसर.
मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर सरकारने त्यांच्या प्रमुख मागण्या मान्य केल्या. यातीलच एक म्हणजे मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याचा शासन निर्णय जारी करण्यात आलाय. मात्र हा जीआर संभ्रमित करणारा असल्याचं यावर आक्षेप घेतला जातोय, ज्यामुळे ओबीसी नेत्यांमध्ये सरकारविरोधात नाराजी पसरली आहे. जीआरमध्ये उल्लेख केला गेला आहे की मराठा समाजातील ज्याला कोणाला कुणबी प्रमाणपत्र हवं आहे त्यांना त्यांच्या गावातील कुळातील नातेवाईकांतील कुणाकडे कुणबी प्रमाणपत्र असेल तर प्रतिज्ञापत्र दाखल करून कुणबी प्रमाणपत्राची मागणी केल्यास अर्जदाराला ते प्रमाणपत्र मिळेल. मराठा आंदोलकांनी सरकारने जीआर काढताच जल्लोष केला. आपल्या लढ्याला यश मिळाले आणि सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळेल असा विचारात मराठे आहेत. पण इथे मात्र ओबीसी समाजात नाराजी पसरली आहे. हा ओबीसी समाजावर अन्याय असल्याचे ओबीसींच्या बड्या नेत्यांचं म्हणणं आहे. छगन भुजबळांनी जीआर विरोधात कोर्टात जाण्याची भाषा केली तर विजय वडेट्टीवार, लक्ष्मण हाके यांनीही या जीआर विरोधात लढा उभारण्याचं ठरवलंय. मात्र आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या जीआर वर स्पष्टीकरण देत एक प्रकारे ओबीसी नेत्यांचे कान टोचलेत. ओबीसी नेत्यांनी यापूर्वीही अनेकदा जीआरचा अभ्यास केलाय, यापुढेही केला पाहिजे. मी स्वतः सातत्याने त्यांच्याशी संवाद साधत आहे. फडणवीस यांनी असंही नमूद केलं आहे की राज्य सरकार ओबीसी समाजाशी प्रामाणिक आहे आणि त्यांच्या हक्कांवर कुणी गदा आणणार नाही. परंतु काही नेते राजकीय दृष्टिकोनातून मोर्चे काढत असतील तर हे चुकीचं आहे. सरकारचा उद्देश सर्वांना न्याय मिळावा हा असून कोणत्याही समाजाचे नुकसान होणार नाही, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या kartavya Lok Marathi चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.